हे बघा, सामान्य माणसाला नेहमी वाटतं की आपली पण गाडी असावी. तर अक्षुला पण वाटायचं स्कूटर आहे ती पण फोर व्हीलर सारखीच वाटतं. मग आम्हाला पण तसंच वाटतं, म्हणजे फोर व्हीलर घेतो की काय असं वाटतंय. असं कधी केलं नाही, पहिल्यांदाच जरा इमोशनल होतो आम्ही थोडं. आहे का? <laughs> स्वप्नातली गाडी आहे ना तिच्या.
माझं तांब्या आणि पाणी भरून.
नमस्कार मंडळी, मी Samaresh कृष्णावाले स्वागत करतो आपल्या Samresh Vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आता कामावरून सुटलो आणि आज आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी, <laughs> म्हणजे तुमच्यासाठी पण, आपण फॅमिली आहोत. अक्षयाला आहे ना कधीपासून माझं चाललेलं, चार पाच वर्ष चाललेलं की गाडी घ्यायची आहे, गाडी घ्यायची आहे, कुठली घ्यायची आहे ना ते विचार म्हणजे अजून फिक्स नव्हता केला तेव्हा पण. पण अक्षयाला मी नेहमी बोलायचो की इलेक्ट्रिक व्हेकल घेऊ आपण, इलेक्ट्रिक टू व्हीलर घेऊ, स्कूटर. तर आज आहे ना ते सत्य म्हणजे सत्यात उतरलंय हे स्वप्न. स्वप्न नाही बोलू शकत आम्ही, फक्त विचार केलेला. आणि साम सामान्य माणसाला ही बाईक आहे ती पण म्हणजे स्कूटर आहे ती पण फोर व्हीलर सारखीच वाटतं. मग आम्हाला पण तसंच वाटतं, म्हणजे फोर व्हीलर घेतो की काय असं वाटतंय. आणि हा आपला मयूर आहे, <laughs> मयूरला बघता तुम्ही कधी कधी व्हिडिओमध्ये. हां, तेजसच्या म्हणजे तेजस पण आहे, परत प्रथम पण येणार आहे, अक्षू पण येणार आहे. आता अक्षू ऑफिसमधून सुटेल आणि अलिबागला येईल, आणि मी अलिबागवरून सुटलो आहे ऑफिसमधून. कुठली गाडी घेतली सांगतो तुम्हाला. ओला. ओला कोणाला माहीत नाही असं होणार नाही. जी इलेक्ट्रिक कंपनी आहे ना, जसं की लीडमध्ये म्हणजे एक नंबर ओलाच आहे सध्या इंडियामध्ये, तर ती ओलाचीच गाडी घेतली. फक्त फरक काय की अगोदर ओलाच्या टॅबवाल्या गाड्या यायच्या, बरोबर ना?
हां, बरोबर.
टॅब, स्पीकर वगैरे सगळे यायचं, नेव्हिगेशन वगैरे, पासवर्ड टाकायला लागायचं.
पासवर्ड वगैरे वगैरे.
तर अक्षूला त्यातलं काय जास्त कळत नाही, म्हणजे असं पासवर्ड वगैरे टाका ते झंझट तिला आवडत नाही. तर ती बोललेली की चावी चावीवाली असेल ना तरच घे. तर ती चावीवाली नेमकी आली चार महिन्यापूर्वी आणि आम्ही फेब्रुवारीमध्ये बुक केली, सहा फेब्रुवारीला बुक केलेली.
हो, बरोबर. दोन तीन महिने.
तर तेव्हा जवळजवळ चार महिन्यानंतर भेटते आत्ता गाडी. म्हणजे आज दुपारी, म्हणजे तो ओलाचा शोरूम आहे ना तिथं मी का कायम विचारायचो, मित्र आहे तिथे आपला विशाल शाबासकर म्हणून, त्याला नेहमी विचारायचो की कधी येईल गाडी, कधी येईल, काय एकदा आपल्याला बुकिंग केल्यावर झोप लागत नाही ना.
<chuckles> कधी येते, कधी येते.
<laughs> हा, मग आज दुपारी शेवटी मी त्याला कॉल केला की आली काय बघ जरा गाडी, आणि नेमकं तेव्हाच गाडी येत होती, म्हणजे पनवेल पेणच्या आसपास होती. लगेच त्याने एक तासाने कॉल केला की आलेली आहे गाडी, येऊन जा. मग दुपारी जेवणाच्या टायमात गेलो मी, गाडी बघितली, अक्षूला फोटो टाकला. हे बघा, सामान्य माणसाला नेहमी वाटतं की आपली पण गाडी असावी, तर अक्षूला पण वाटायचं. पण ॲक्सिडेंट झाल्यापासून कसं तिला पण आता म्हणजे समजलं ना, ॲडजस्ट होत नाही आम्हाला दोघांना पण. आणि तिचं ऑफिस लांब आहे, माझं इकडे असं, किंवा मी कधी कधी बाहेर असतो, कधी कधी ती अलिबागमध्ये असते, मग ओढाताण होते, म्हणजे टायमिंग मॅच होत नाही. मग तिला विक्रमने वगैरे जायला लाग लागायचं. म्हणून आम्ही ठरवलं की गाडी घ्यायची आहे तर घेऊया. पण मला इलेक्ट्रिक व्हेकलच घ्यायची होती.
मयूर, मला इलेक्ट्रिक व्हेकलच घ्यायची होती.
आणि आम आणि आमच्या हातात दिल्यावर एकशे दहा.
तेजस पण आलाय.
ये इकडे इकडे. आणि त्याच्याच बसल्यावर काय बघायलाच नको. काय रे, तुझं वजन असल्यावर ॲव्हरेज पण कमी देईल.
हा? नाही देईल हो तसं, बघू आपण आता किती देते ती घेतल्यावर.
<laughs> नाही पण आता काय घ्यायचं सांगा अजून.
हार घेऊ, पेढे घेऊ.
हां, अक्षयच्या चेहऱ्यावरची खुशी बघायची. मला रोज विचारायची, रोज रात्री, अरे गाडी कुठे आले बघ, गाडी कुठे आले बघ.
गाडी कुठे आहे, गाडी कुठे आहे?
<laughs> मी म्हणजे तिला गेल्या महिन्या एप्रिल महिन्यापासून मी सांगत होतो दोन दिवसांनी येईल, दोन दिवसांनी येईल. एक महिना होऊन दीड महिना झाला तरी नाही आली.
अगं दोन
ती बोलली येणारच ना तुझी गाडी, नक्की पैसे the less ना. <laughs>
तीन तीन महिने झाले दोन दिवस करता करता, अजून गाडी नाही आली.
हा, गाडीच्या मॉडेलचं नाव आहे Ola S one X key variant, चावीवाली.
असं ना.
बाकी तिला टॅब नाही, काय नाही, काय नाही, फक्त चावी. चावी चावी चालू करायची आणि जायचं. रेंज साधारण कंपनीने आहे ना, म्हणजे कंपनीने रेंज किती दिले सांगतो तुम्हाला तिकडे गेल्यावर सगळं डिटेल. चला खरेदी करू आपण, जाऊ. आपला अलिबाग नगरी. आता पहिले पेढे घेऊ आपण. पेढे कुठे घ्यायचे रे?
फफे फफे.
फफे बंधू, अलिबागचे प्रसिद्ध फफे बंधू. <laughs> सगळी बोलतात काय. ऍक्च्युली उद्याच डिलिव्हरी घेणार होतो, पण उद्या मला बाहेर जायचं आहे ऑफिसच्या निमित्ताने, त्यामुळं उद्या नाही जमणार. लेट झाला तरी चालेल, आजच घ्यायची. स्वच्छ अलिबाग, सुंदर अलिबाग, एस टी स्टँड अलिबागचा. आणि हे एस हा एस टी स्टँड अलिबागचा. आणि इकडे समोरच अलिबाग चौलचं प्रसिद्ध फफे बंधू, फफे बंधू चौल यांचा प्रसिद्ध कुठला पेढा आहे दाखवतो तुम्हाला. आपला फेमस पेढा दाखवा.
अपना फेमस पेड़ा.
हा बघा, साखरेचा पेढा. चौलच्या यात्रेत आले असेल किंवा चौलला गेले असेल कोणी, त्यांना माहित आहे सगळ्यांना. घे,
तुम्ही काय करता?
आपण कुठला घ्यायचा?
आज घेऊ.
नाही मला आता नको, हाच घ्यायचा. आणि कुठला दादा?
दूध या.
पेढ्यामध्ये कुठले कुठले प्रकार असतात? हाच ना आपला,
आपलं
हा दुधी हलवा आहे.
हा पेढा आपला केशर दाखव.
संध्याकाळचा टाइम म्हणजे ऑफिस सुटण्याचं, क्लासेस वगैरे सुटण्याचं. आता शाळा तर आता बंद आहेत. संध्याकाळची म्हणजे खूप गर्दी अलिबागला, टुरिस्ट पण आहेत बरेच. आता आपण हार घेऊ, एस टी यांच्या मागेच घेऊ हार. का रे, तिथूनच घ्यायचं ना? हम्म. हे महावीर चौक.
तुमचा मसालावाला कस्टमर आहे हो.
कुठं?
तो मी सकाळी द्यायला काल घेऊन गेलो, उद्या गेलो.
अरे बरं आहेस ना?
काल कुठं बघायचं आता?
आता हार हारांची दुकानं बरीच आहेत, पण त्यातला फ्रेश कुठला दिसतोय तिथून घ्यायचा. आणि
इकडं बंद आहे.
फ्रेश बघ कुठला दिसतोय.
नाही,
नाही मग हे यातला कुठला तरी.
तो बनवलाय तो पण चांगला आहे. हा ऑर्डरचा वगैरे नाही ना?
फुलं पण फ्रेश आहेत, छान.
चल
आला आला प्रथम घेऊन आलाय अक्षुला. हो कशा आहात? बरे आहात ना? बघत नाही आता काय गाडी घेऊन का ऐकणार नाही बाबा. काय रे
तुला तोंडीच्या पुलात नाही उडवली.
आता मग आम्ही ऐकणार नाही हो.
आणि तोंडीच्या तोंडीच्या पुलात उडवली तुला.
गाडी येते ना तुम्हाला? हो येते ना गाडी? लायसन आहे काय? पहिलं चालू नाही काय? बघू टेस्ट घ्यायला लागल तरच लायसन भेटेल. हा प्रथमला झोपेतून उठून आणलेलं दिसते.
नाही तर गाडी पायाने थांबवायची, ब्रेक न लावता.
हो
कुठं आहे
पुढे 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 ओला शोरूम अलिबागमध्ये ते एक बरं आहे आम्हाला.
सर्व्हिस? कुठं आहे पण त्याच्या?
सर्व्हिस पण बाजूला तिथेच बीच रोडला आहे ओला शोरूम. हा बघा त्यांची गाडी आली नेमकी ओलाची.
बघा त्या रस्त्याचं शोरूम आहे खाली.
आलाय मॅडम आले बघा. काय ग रोज विचारते कधी येईल गाडी कधी येईल गाडी. आता घे. हा चांगलेच आहे गाडी, साधी नाही, चायना नाही, इंडियन इंडियन आहे.
पण त्यांनी काढायला घेतली गाडी.
काय खुश झालीस की नाही?
प्रथम किती काय कोण घेऊया?
हा खुश ना? आता पेट्रोल टाकायला नको प्रथम, पैसाच पैसा आता, सेविंग. <laughs> गाडी तयार झाली आपली आणि ओलाची गाडी आम्ही काढायला सांगितली. <laughs> रील्स करायची आहे ना, एक हाऊस असते ना, हाच तो हाच तो क्षण आहे आनंदाचा. तर प्रथम प्रथम चांगला रील्स करतो, तर त्याला बोलो रील्स पण कर, एक आठवण राहते ना. आणि व्हिडिओ तर आहे आपल्या आठवणीला. ओला अलिबाग. बाकीच्या सगळ्या प्रोसिजर आहेत ना त्या कंप्लीट केल्यात. ही आपली अशी गाडी आहे, आता दिसणार नाही तुम्हाला.
सही वगैरे झाली तुझी? घ्यायची का रे? घ्यायची वाटते? हम्म? हा ओला नाही, हा डिओ, डिओच होंडा डिओ पाहिजे त्याला.
आणि आपला काय संबंध?
आपली दाखवू थांबा. बाकी हा अलिबागचा शोरूम आहे ओलाचा आणि सर्व्हिस सेंटर पण बाजूलाच आहे. ही सगळी त्यांची टीम आहे. दुपारी मी <laughs> येऊन गेलो, गाडी बघून गेलो. धनंजय दादा होता आणि गाईड केलं, आणि विशाल पण आहे मित्र. विशाल मीटिंगमध्ये आहे ना? हां, चांगल्या गाडी. म्हणजे सगळे बोलतात की ओलाची सर्व्हिस चांगली नाही, ओलाची सर्व्हिस चांगली नाही, हेच ऐकायला येतं. म्हणजे बाहेर आपण बघतो तर मला तरी असं काय वाटलं नाही. आणि आपली काय ओळखीचीच आहेत, त्यामुळे टेन्शनच नाही. कधी गाडी बंद बंद पडली, बंद पडणार नाहीच. <laughs> आता ही आपली एक लाखाला गाडी घेतली मी, एक लाखाला एक शोरूम, आणि ऑन रोड मला गेली एक लाख दहा हजारच्या आसपास गेली. अजून ही पायावर चालायला नाही लागली क्लिअर क्लिअर. त्यामुळे म्हटलं राहू दे, लेट येऊ दे. ही मला रोज म्हणजे सारखी विचारायची कधी येईल कधी येईल. विशालला मी सारखा फोन लावतो, कधी येईल रे, बोलतो येईल, काय टेन्शन घेऊ नको. शेवटी आज दिवस आलाय आणि तुम्ही पण फॅमिली मेंबर आहात म्हणून आपण व्हिडिओ शेअर करतोय.
तुम्हाला गाडीबद्दल मी फीचर सांगेल, तुम्ही गाडी घेऊन गेलात तरी
हां, एक दोन मिनटं जर कोणाला घ्यायची असेल ना, हे बघा मी आत्ता ऑफिसवरून आलो ना तर मित्र मला बोलले ह्यानी घेतली असेल ना तर सगळी रिसर्च करूनच घेतली असेल. आणि त्यांना माहिती आहे मी वस्तू घेतो तो पूर्ण बघूनच घेतो. तर ही गाडी आहे ना, मी सांगतो बजेटमध्ये एकदम परवडण्यासारखी आहे सामान्य कुटुंबाला. आणि जसं की तुम्ही सिटी राईड करत असाल, म्हणजे बोलतो ना आपण लहान मुलांना वगैरे सोडायला असेल कुठल्या लेडीजला, दोन किलोवॅटची पण इनफ असते सिटीमध्ये. तीन किलोवॅट तुम्हाला वीस तीस किलोमीटरचं रनिंग असेल, तीन किलोवॅट ठीक आहे. आता आम्ही चार किलोवॅट म्हणजे सगळ्यात हायेस्ट घेतली का तर मला यूज करायला भेट म्हणजे वाटली कधी तर मी पण करू शकतो. पन्नास किलोमीटर जायचं आहे, पन्नास किलोमीटर यायचं तरी पण यूज करू शकतो ना मी चाळीस पंचेचाळीस स्पीडला.
करू शकता. पंधरा
रिव्हील करतोय गाडी. अलिबागमधली पहिली कीची गाडी आहे ओलाची, बरोबर दादा?
त्या दिवशी ते उद्या येणार उद्या.
असं कधी केलं नाही, पहिल्यांदाच जरा इमोशनल होतो आम्ही थोडं, आहे का? <laughs> स्वप्नातली गाडी आहे ना तिच्या.
घ्या, मी पडेल
वाव, कशी वाटली? मी बघितली दुपारी, तू सांग.
मस्त आहे.
आणि नंबर बघा तेरा सत्तावीस M H zero six Raigad C L.
Registered घेऊन ना.
आता चालून कशी वाटते ना तुम्हाला बाहेर सांगू, आपण शोरूम मध्ये गेल्यानंतर सांगू.
कसं होतं, गाडीला काही होत नाही तर चालतं, पण जर तुम्ही पाण्यातच बुडवून ठेवलं तर चालतं काही प्रॉब्लेम नाही. पण आणि तिसरं सेम आपलं वॉटर डॅमेज. गाडीमध्ये कसं आहे, नॉर्मल स्कूटरसारखेच सर्व फीचर्स आहेत, फक्त तुम्हाला ऑप्शन येतो की इथे तुम्हाला की येते की जी पहिली स्कूटर आहे की तुम्हाला याच्यामध्ये रिव्हर्स मोड आणि क्रूज कंट्रोल ह्या दोन्ही दिलेल्या आहेत.
हां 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 ओके.
प्लस तुम्हाला याच्यामध्ये तीन मोड येतात की जे ह्या बटनाने तुम्हाला फक्त स्लाईड करायला लागतात.
म्हणजे इको, हां
इको लेफ्टला इको, मध्ये असेल तर नॉर्मल डिफॉल्टला चालू होतं आणि राईटला तुमचा स्पोर्ट्स इझी.
हां स्पोर्ट्स मोड, बरोबर, सोपं आहे.
प्लस तुम्हाला अजून एक स्कूटर येते की ती तुम्हाला चौतीस लिटरची बूट स्पेस देते, की जे स्कूटरची बूट स्पेस चौतीस लिटरची आहे की ज्याच्यामध्ये दोन हाफ साईज हेल्मेट व्यवस्थित राहतात,
हां, म्हणजे ही आपली स्कूटरची बूट स्पेस चौतीस लिटर. हां हां परफेक्ट. आणि चार्जर पण राहतो.
चार्जरसुद्धा.
ओके, खूपच मोठी स्पेस आहे. प्रथम बघ, किती सामान आणलं तरी हिला कमीच पडेल, एवढी स्पेस आहे. म्हणजे आणवास फक्त काय रे,
पंचवीस किलोची बोनस टाकायचं,
कांद्यांची जोडी काय.
फक्त चार्जिंगच्या वेळेला प्रेस करायचं तुम्हाला. ही जी खाच आहे,
हे बघा, इथे फक्त प्रेस करायचं
ही जी खाच आहे ती गाडीच्या खाचेमध्ये फक्त प्रेस करायचं आहे, सिम्पल.
आणि काढताना
काढताना सुद्धा सेम, गाडी एका हाताने धरून प्रेस खेचायचं.
चार्जिंगला साधारण किती वेळ जाईल?
मिनिमम साडेपाच सहा तास, झिरो टू हंड्रेडसाठी.
ओके, सांगा मॅडम कसं वाटलं?
खूप छान आहे.
हां, कलर कसा वाटला तुला?
खूप छान आहे. छान वाटतो कलर.
तुला कुठला पाहिजे होता? तो रेड पाहिजे होता की हा पाहिजे होता?
नाही, हाच हवा होता.
व्हाईटच.
व्हाईटच.
कोणी चॉईस केलेला सांग.
<laughs> तू आणि तेजसनी.
आपली ओलाची टीम सगळी, thank you सगळ्यांना. तुम्ही बुकिंगला आलेलेत ना? हां, फक्त तो बुकिंगला दुसरा आलेला ना, त्याचं नाव रोहन, तो नाही आता. आणि विशाल तिकडे मीटिंगमध्ये. विशाल, विशाल हाय कर फक्त. आपला मित्र विशाल मीटिंगमध्ये आहे. <laughs> चल thank you. आता उठली स्टार्टर मारली का चालली ऑफिसला? काय ग, सध्या नाही, ट्राय करायला लागणार आपल्याला.
सध्या नाही चालवता येणार मला.
जबरदस्त वाटते बाहेर बघ.
चार्जर भाड्याने भेटेल ना?
हा, तुम्हीच घेऊन जा.
चार्जर भाड्याने भेटेल. डिकी ओपन आहे, डिकी.
मस्त वाटते. हा, ती ह्याने ठेवलेली आहे. संदीप दिवेकर. आता आम्ही गाडी घेत होतो ना, तर हे हात हात मिळवायला आले. म्हटलं सबस्क्रायबर आहेत, युट्यूब फॅमिली मेंबर, बरं वाटलं. आणि आणि मुंबईचे आहेत ते, अलिबागचे पण नाही. Thank you. <laughs> आपल्याला चावी भेटले, एक नाही दोन दोन भेटल्यात. तिला देतो मी आता. चालू आता, चालवशील? आणि शुभम दादा ह्याला, धनंजय दादाला thank you. हा चल,
चला, thank you.
thank you. बरं वाटलं, चांगली गाईड केली त्यांनी. हिला पेट्रोल टाकायची काही गरज नाही, फ्री मध्ये फिरणारी. चार्जिंग केली का चालली.
बरं
आणि दुसरी गोष्ट काय, सर्व्हिसिंग पण नाही हिला, सर्व्हिसिंग पण नाही काय, जर कधी प्रॉब्लेम आला तर.
चला, तो आता कंटाळला नाही गेला हो.
चला निघू आपण आता.
आ,
ए सोनाली, ए सोनाली,
तर बोलते बोलवतात ना.
कुठं आहे सोनाली?
ध्रुव आपलं हे कुठे आहे?
कुठं सोनाली कुठं आहे?
ज्ञान कुठे आहे?
करू.
माझं तांब्या निघेल, तांब्या निघेल माझा.
तांदूळ आणि तसंच नारळ आहे की नाही?
हो हानते.
आईला विचार कसं वाटतंय. <laughs> आजीला विचार.
नाही छान वाटते, नको छान वाटते, नको नको मला एवढी नारळ घेऊन.
इकडे इकडे बघ, इकडे बघ, नारळ घेऊन ये.
मग थांब. आणि कोयता पण
इथं काढू ना त्याच्या.
हा इथे इथे.
पाहिजे का रे त्याच्यात?
हा
हम्म कुठला?
कोयता पण पाहिजे. मग फोडशील.
ध्रुवा
सर्वांना.
नारळ
पहिला नारळ फोड, नारळ फोड त्याच्यावर आणि पाणी बोल.
अरे हा खेली आहे का काय?
अरे
खेली नारळ आहे का काय?
नाही नाही फोड.
जाती फुटाची
जोरात टाक रे.
हा कुठे हा कुठे
आडवा.
अरे जोरात मार.
बस पाणी ओवाळलं बस.
हम्म कशी वाटली गाडी सांग आता. कशी वाटली?
मस्त वाटते, कलर छान आहे, मस्त आहे.
कलर कसा वाटला तुला? ह्याला पेट्रोल टाकायचं ना आता.
हा केलं
पेट्रोल नाही, पाण्यावर,
आई
पाण्यावर नाही ना आता. फक्त चार्जिंग करायची आणि घेऊन, चार्जिंग करायची आणि घेऊन जायची असे आहे आई.
ए जीव यांना देश फेरा दिला. हा हा
चार्जिंग करायची आणि चालवायची, पेट्रोल पेट्रोल नाही त्याला.
पेट्रोल
ये बंधू.
नवीन आली गाडी,
हा आत्ताच दुपारी भेटली.
छान छान, अभिनंदन.
Thank you. <laughs> पनवेलवरून आलाय बंधू.
मस्त घेतली, मस्त घेतली आहे ना.
चांगला आहे ना कलर? बघितला त्या दिवशी आपण काम केलेलं ते झालाय फायदा. बंधू बंधू
मामी बोलव तिकडे.
बघाले
प्रथम ये रे,
म्हणे आता
प्रथम ये.
आशिष. हा गाडी घेतली आता. सागर आहे बंधू. बघ बघ रे,
आणि आता बाबा घरातून बाहेर मला आता
अक्षयाला घेतली रे. सावकाश.
चालताना एकदम स्मूथ जाते म्हणजे.
ॲव्हेटर सारखीच आहे.
हा हाईट तेवढीच आहे, हाईटमुळे त्याला हे वाटते, त्याची हाईट आहे ना म्हणून.
पाठी पडा. गाडी कशी कशी लावायची आहे?
कशी वाटली सांगा तुम्ही पण कमेंट करून. तिचा फायदा जास्त आहे ह्याच्यात, पेट्रोल टाकायला लागणार सारखं सारखं मी बोलीन, मला पेट्रोल टाकायला लागते, हिला पेट्रोल टाकायला लागत नाही, ती फ्रीमध्ये जाईल आता कामावर. काय रे प्रथम, मग आता कसं वाटतंय?
चालवायला यायला पाहिजे.
लगेच चावी मारली काय गेली लगेच ऑफिसला.
ते जे झालं पण
आता काय बघायला नको. हा आता बघायला नको, शेट लोक आहेत ते आता. हे बघा हे.
ए
आणि आमच्या पण म्हणजे ह्या सुखात तुम्ही पण सहभागी आहात, आम्हाला पण खूप आनंद झालाय. आई पण जाम खुश आहे. आई काय ग? हां, सगळ्यांनी आपल्या आजूबाजूच्या गाडी बघितली आणि आईला माहीत नव्हतं, आम्ही अचानक सांगितलं, म्हणजे अचानक डायरेक्ट आणली इथे, माहीतच नव्हतं तिला, बुक केलेलं माहीत आहे, येणार आहे माहीत नाही.
मला माहिती पण नाही, अचानक आली. असं असं
काकी आल्या बघा.
हा आधी गेला.
तुम्ही शेतावर गेलतात की काय? शेतावर गेलतात मग बरोबर, तेव्हाच दिसल्या नाही.
हो, शेतावर गेली. लाकडं वाढते. कामाला
बघा हो, हे बघा,
गाडी बघू दे. बस का
तो बल्ब नाही गेलाय.
गाडी छान आहे, मस्त.
कशी वाटली? हम्म.
हा ते तो.
आता दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये पण दाखवली गाडी आहे बघा, सगळे जमलेत बघायला गाडी.
सर गाडी चालवतो.
ओके आहे ना? चला, देवाच्या कृपेने एक अजून इच्छा पूर्ण झाली अक्षूची, गाडी आली आपल्या घरात अक्षूसाठी. कलर पण आहे ना सगळ्यांना आवडला, म्हणजे मनापासून आवडला. देवाच्या कृपेने सगळं झालेलं आहे, आपलं काही नाही त्याच्यात. तर भेट आता तुम्ही पण एवढा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटू पुढल्या वेळी, तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंद घेत राहा. Bye bye.